आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. धन्यवाद.
काँग्रेस पक्ष आणि समर्थ युवा फाउंडेशनच्या वतीने आज माननीय अजितदादा पवार यांच्या बड्डेच्या निमित्ताने आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम समर्थ युवा फाउंडेशननी आणि कार्यकर्त्यांनी ठेवला आहे. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की बाबा सामाजिक सेवांमध्ये किंवा प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असणारे जे काही आमचे कर्मचारी बंधू आहेत वर्ग चारपासून मोठ्या पदापर्यंत, तर त्यांना कुठेतरी एक चांगली संधी, एक अत्याधुनिक अशी यंत्र असणारी ही जी काही व्हॅन आपल्यासमोर दिसते, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहे. म्हणजे फक्त बी पी आणि शुगर न घेता शरीरातील कोलेस्टेरॉल असेल, नेत्र तपासणी असेल, दंत तपासणी असेल, महिलांच्या संदर्भातल्या ज्या काही स्तनरोगाचा कर्करोग असेल किंवा इतर कर्करोगाच्या टेस्ट ज्या काही आहे, तर त्यांची टेस्ट इथं कुठलंही शुल्क न घेता ते देत आहेत, आज उपलब्ध करून दिली. तर आणि फक्त महापालिकाच नाही तर पोलीस प्रशासनावरती पण जो काही ताण असतो कर्मचाऱ्यांवरती, तर कर्मचा पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी यामध्ये सहभागी करून घेतले. तर मी त्यांच्या खरं या उपक्रमासाठी शुभेच्छा देते.
ह्यांनी सगळ्यांनी खूप छानपैकी बोललेले आहेत आणि मला फक्त दोनच मिनिटं बोलायचं तुमच्यासोबत की हेल्थ सर्वात इम्पॉर्टंट आहे. आपण जर हेल्दी असू तरच बाकी सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. फिजिकल, मेंटल हेल्थ, मी सारखं बोलायला खूप आवडेल मला या गोष्टीबद्दल. मी बोलत राहिली तर खूप बोलू शकते, परंतु वेळ पाहता मी थोडंसंच बोलते की दोन.
अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रुपेश संत यांनी जे वैद्यकीय शिबिरचं आयोजन केलेलं आहे त्यासाठी उपस्थित कार्यसम्राट नगरसेवक युवराजी बेलदरे, आपल्या सहाय्यक आयुक्त बनगे मॅडम, आरोग्य अधिकारी स्वाती मॅडम, नाईक साहेब, तसेच येथे उपस्थित इतर अधिकारी व कर्मचारी. आपण आपली ड्युटी अशी आहे, पी एम सी म्हणा किंवा पोलीस म्हणा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री कधी कॉल येतो, दिवसभर थांबायचं असतं, रात्री पण जायचं असतं. त्याच्यातून आपल्या आरोग्याकडे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतंच, आपल्या कुटुंबाच्याही आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. माझी विनंती आहे, तुम्ही आजूबाजूला जर राहणारे असतील तर तुम्हीही तपासणी करा, तसेच तुमच्या कुटुंबातले जे इतर सदस्य आहेत त्यांनाही बोलवा, त्यांचीही तपासणी करा.